रोजच्या जेवणासाठी परफेक्ट मुगाच्या डाळीची आमटी सोपी आणि चविष्ट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, लक्ष्मी एसेन्शियलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपण मुगाची डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पाणी टाकून तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. डाळ धुवून झालेली आहे. आता आपण शिजायला टाकूया. मी इथे एका टोपात पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात डाळ टाकून घेऊया. हे बघा, डाळ मी टाकून घेतलेला आहे. आता आपण एक चमच तेल टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकूया आणि डाळ शिजून घेऊया. हे बघा, आता आपली डाळ शिजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला वाटून घेऊया. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे लसूण घेतलेलं आहे. आता ते आपण वाटून घेणार आहोत उकळीमध्ये. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणी तयार करूया. दोन चमचे तेल टाकलेलं आहे, राई टाकलेले आहे, जिरे आणि राई टाकलेले आहे. जिरे राई फुलले की आपण हिरवे मिरच्या टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे. चांगलं फिरवून घ्यायचं थोडंसं. हे बघा, अशा प्रकारे राई आणि जिरे मिरच्या चांगले भाजून झालेले आहे. आता आपण वाटलेला मसाला टाकून घेऊया. खोबरं आणि लसूण वाटलेला ते पण चांगलं लालसर होऊस्तर भाजून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे टमाटर मी बारीक चिरून टाकलेला आहे. हे चांगलं तेलात परतून घेऊया. आता आपण सुके मसाले टाकतोय. लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने जिरे पावडर एक एक चम्मच टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तिखट. हे बघा, तेल सुटूस तर चांगलं परतून घ्यायचं. टमाटर चांगले मऊ झालेले आहे. आता आपण डाळ टाकून घेऊया. डाळ टाकून चांगलं फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण पाणी टाकून घेऊया. चवीपुरते मीठ टाकूया आणि वरून कोथिंबीर टाकूया. एक दोन उकळी येऊ द्या, मग आपली डाळ तयार आहे.
तयार आहे आपली मुगाच्या डाळीची आमटी. ही डाळ पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप चविष्ट लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.